कुणाची कमाय! संपलेल्या कुस्तीमध्ये अमर पाटील बिळाशीचा गुणावरती विजय. बोल बजरंग बली की. हर हर. आज अंत्री बुद्रुकला इतिहास घडला. चला, राहुल मोरे हात वरती करावं, आपला इथं सन्मान होतोय. चला चला चला, फिरतरा.
निवेदन.
चला पैलवान. अमीर मोहम्मद आणि महेंद्र गायकवाड सोन्याच्या गदेचा मानकरी. सुंदर एकेरी पट्ट्या लावण्याचा प्रयत्न.
आजच्या मैदानाचं समालोचन
कुस्ती पहा.
आजच्या मैदानाचं समालोचन पैलवान सुरेश जाधव यांनी चांगल्या पद्धतीने केलं. अंत्री बुद्रुक यात्रा कमिटी त्यांचं आभारी आहे.
स्वर्गीय सरपंच पावलेवाडी गावचे सुपुत्र, ज्यांच्या स्मरणात पावलेवाडीला फार मोठं मैदान घेतलं जातं, असे स्वर्गीय सरपंच युवराज पावले पाटील दादा यांच्या पुण्य स्मरणात मान्य बंटी पाटील पागे यांच्या वतीने 5,000 इनाम आहे आणि मला 500 रुपयाचं रोख इनाम आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये Mahendra गायकवाड विजय.